तुमच्या घरातील वयस्कर आईवडील किंवा वयोवृद्ध मंडळी वरचेवर अपचनाचा किंवा गॅसचा तक्रार असल्याची किंवा ॲसिडिटीची त्रास होण्याचा वरचेवर तक्रार तुमच्याकडे करतात का? तर हे वयोवृद्ध लोकांना होण्याची कारणं काय आहेत ती आपण समजून घेऊया. तर वयोवृद्ध लोकांना बऱ्याच प्रकारच्या गोळ्या चालू असतात. एक 7 ते 8 प्रकारच्या बऱ्याचदा त्यांच्या शुगरच्या, बीपीच्या गोळ्या चालू असतात. या सर्व गोळ्यांमुळे त्यांचं पोटाचं जे आरोग्य आहे किंवा आतडीचं जे आरोग्य आहे, या गोळ्यांचे साईड इफेक्ट्समुळे पोटाचं आरोग्य हे खराब होतं. त्यामुळे हे पचनाचे प्रॉब्लेम्स त्यामुळे होतात. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यांना डायबिटीस असेल किंवा शुगर असेल त्यांचं पोटाची आतडीची हालचाल जी आहे किंवा गॅस्ट्रिक मुवमेंट जी आहे, बॉवेल मुवमेंट आहेत, ह्या थोड्या रेस्ट्रिक्ट होतात, कमी प्रमाणात होतात. त्यामुळे नॉर्मल पचनक्रिया थोडी मंदावते, त्यामुळे त्यांना थोडा अपचनाचा त्रास जाणवतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेसमुळे पूर्ण हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन पचनक्रियेवर त्याचाही परिणाम होतो. चौथं म्हणजे बऱ्याचदा त्यांच्या शरीरातलं पोटॅशियमचं प्रमाण जर कमी असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या पचनक्रियेवर परिणाम होऊन अपचनाचे वगैरे पुढे किंवा कॉन्स्टिपेशनचा किंवा इतर पचनक्रियेचे त्रास होण्याची शक्यता असते. धन्यवाद.